पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे नदीपात्रात असलेल्या महादेव मंदिरात तीन भाविक अडकले आहेत. भीमा नदीच्या पाण्याची पातळी वाढली आहे. महादेवाचे मंदिर चारी बाजूने पाण्याने वेढले आहे. या ठिकाणी तहसीलदार सचिन लंगोटे, पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर आणि आपत्ती व्यवस्थापनाची टीम पोहोचली आहे. नदीपात्रात अडकलेल्या भाविकांना प्रशासनाने सुरक्षितपणे बाहेर काढले आहे. पाण्याची पातळी वाढल्याने भीमा नदीकाठी कोणीही जाऊ नये असे आवाहन तहसीलदार सचिन लंगोटे यांनी केले आहे.
सर, तुमचं बी घेतो थोडं शूटिंग. हम्म.
ये सर, ये ये सर, थोडं आपा सर, ये ये सर, या.
महाराज बिचारे.
या रावसाहेब, या.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्न चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.